नमस्कार, मी श्रद्धा. स्वागत आहे तुमचं छापा काट्यावर. आज आपण एका महत्त्वाच्या आणि वादग्रस्त विषयावर बोलणार आहोत. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आणि त्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या निधीचा वळवण्यात आलेला तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी. हा विषय सध्या खूपच चर्चेत आहे, कारण नीती आयोगाच्या नियमांचं उल्लंघन करत हा निधी वळवण्यात आल्याचा आरोप होत आहे. चला तर जाणून घेऊया याबाबत सविस्तर माहिती. maharashtra सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी तसेच कौटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी आणली गेली. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा केले जातात. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असावं लागतं आणि ती महाराष्ट्राची रहिवासी असणं आवश्यक आहे. योजनेची सुरुवात विधानसभा निवडणुकीपूर्वी झाली आणि ती महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरली. आतापर्यंत दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना याचा लाभ मिळाला आहे. या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी आदिवासी विकास विभागाकडून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये वळवण्यात आले. हा निर्णय शुक्रवारी अधिकृत शासन निर्णयाद्वारे जाहीर झाला. यापूर्वी दोनदा म्हणजेच एकूण तीन वेळा आदिवासी विभागाचा असाच निधी या योजनेसाठी वळवण्यात आला होता. पण यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. का? कारण नीती आयोगाने अनुसूचित जमाती एस टी, अनुसूचित जाती एस सी यांना निधींचा वापर योजनेसाठी करू नये असा स्पष्ट नियम घालून दिला आहे. नीती आयोगाच्या मार्गदर्शन तत्वानुसार आदिवासी विकासासाठी राखीव असलेला निधी tribal sub plan T S P हा केवळ अनुसूचित जमातींच्या विकासासाठीच वापरला जावा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यातील अनुसूचित जमातींचा लोकसंख्येच्या प्रमाणात हा निधी राखीव ठेवला जातो. जर हा निधी इतर योजनांसाठी वापरला गेला तर राज्यातील योजनांना नियोजन आयोगाची मान्यता मिळणार नाही, असं नीती आयोगाने पत्राद्वारे सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना कळवलं आहे. आदिवासी विकास विभागाला दरवर्षी बजेटमध्ये एकोणीस हजार दोनशे कोटी रुपये मिळतात, पण हा निधी पूर्णपणे वापरला जात नाही. आता माझी लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये वळवण्याचे आदिवासी समाजात प्रचंड संताप आहे. आदिवासी संघटना आणि विविध जमातींनी याला तीव्र विरोध केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आदिवासी विकासाच्या योजनेंना आधीच निधी अभावी ठप्पे आहेत.
माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारला मोठी आर्थिक कसरत करावी लागत आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पण नियमित हप्ते देण्यासाठी सरकारला विविध खात्यांमधून निधी वळवावा लागत आहे. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी विधानसभेत थेट म्हटलं, जर सामाजिक न्याय विभागाची गरज नसेल तर बंदच करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी नक्कीच महत्त्वाची आहे, पण त्यासाठी आदिवासी विकासाचा निधी वळवणं हा वादग्रस्त निर्णय आहे. नीती आयोगाच्या नियमांचं उल्लंघन आणि आदिवासी समाजाचा रोष यामुळे सरकारसमोर मोठं आव्हान आहे. तुम्हाला काय वाटतं, ही योजना योग्य आहे की आदिवासी निधीचा दुरुपयोग होत आहे? कमेंटमध्ये तुमची मतं सांगा आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला दाबायला मात्र विसरू नका.